आता आपल्यासोबत मंदिर खास खेड तालुक्यातून आलेले एक नागरिक आहेत आणि जी रांगोळी काढली त्यांना खूप छान वाटली. पण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. सर नमस्कार.
राहणार राजगुरुनगर.
बर.
हा तिथे मित्र विनायक भालेराव यांच्याबरोबर तिथे मंदिरामध्ये मुद्दाम त्यांनी आमंत्रित केलं म्हणून दीपोत्सव पाहायला आलो.
बर. बर. बर.
जय जय गजानन अवलिया शेगावीचा, तयांनी दाखविला भक्तांना मार्ग मुक्तीचा. या भागवतांनी रांगोळी काढलेली सर्वांग सुंदर आहे.
बर.
त्याच्यानंतर मंदिरामध्ये दीपांची आरास जी केलेली आहे ही उत्तम आहे.
बर.
त्याच्यानंतर चोख व्यवस्था आहे आणि शिस्तीमध्ये सगळं दर्शन दर्शन वारी सगळं व्यवस्थित चालू आहे.
दर्शन वगैरे थोडक्यात नियोजन अतिशय छान आहे.
एकदम सुरेख नियोजन आहे.
धन्यवाद.
शिस्तबद्ध.
आता आपल्यासोबत तळेगावातील एक ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, कसं वाटतंय नियोजन आणि दीपोत्सवाबद्दल काय सांगणे, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, विनय मी विनायक भालेराव, तळेगाव स्टेशन येथे राहतो. आज आपल्या मंदिरामध्ये खास दीपोत्सव पाहण्यासाठी मित्रमंडळींना राजगुरुनगरवरून घेऊन आलेलो आहे. सालाबादप्रमाणे आपला उत्सव आणि आपल्याकडची रांगोळी ही अतिशय मनोहर मनोरंभ मनोरंभ असं दिसते, खूप छान असते, म्हणून मुद्दाम सगळ्यांना घेऊन आलेलो आहे. गजानन महाराज आपले जे संस्थान आहे तळेगावचं, अतिशय उत्तम आणि शिस्तबद्ध पद्धतीने वर्षानुवर्ष आम्ही पाहत आहोत, म्हणून आज या ठिकाणी मुद्दामून सगळ्यांना घेऊन आलेलो आहे. धन्यवाद.
Okay sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
आज आपण गजानन महाराज मंदिराचा या ठिकाणी आहोत, दीपोत्सव आहे, खूप प्रमाणात मोठे नागरिक सुद्धा आहेत, भाविक सुद्धा आहेत, काय सांगाल आपण?
जय जय रामकृष्ण हरी. मी सोलापूरचा आहे. ही जत्रा बघायला आलो. डोळसनाथ महाराजांचं दर्शन घेतलं. आता शेगाव गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला आलो. मंदिर खूप छान आहे. मंदिरामध्ये सजावट खूप छान केली. रांगोळी तर अप्रतिम आहे. असं वाटतं की मी जणू काय शेगावच्या गजानन महाराजाच्या मंदिरातच आहे असा भास होतो. तर तळेगावकरांनी हे जो कार्यक्रम चांगला केला आहे त्याला मी फार फार शुभेच्छा देतो आणि सर्वांनी येऊन दर्शन घ्यावं ही सर्व तळेगावकर लोकांना मी विनंती करतो. ही माझी श्रद्धा आहे.